राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
सध्या महाराष्ट्रात जे जोरदार वारे वाहत आहेत ते आता बंद होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात 1 ते 3 जून दरम्यान कोकण किनारपट्टी भागात पाऊस हजेरी लावणार आहे असा अंदाज आहे. एवढंच नाही तर 3 जून पासून ते 11 जून पर्यंत राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे उद्यापासून सुरू होणारा पाऊस तब्बल 11 दिवस बरसत राहणार आहे. परंतु हा पाऊस भाग बदलत येणार आहे. 1 ते 3 जून दरम्यान राज्यातील राजधानी मुंबई, अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. 3 जून ते 5 जून पर्यंत राज्यातील मुंबई, नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ, नागपूर, हिंगोली, वाशिम, अकोला, औरंगाबाद, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणापर्यंत पावसाची हजेरी लागणार आहे असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि खानदेशातील काही जिल्ह्यांमध्ये 7 जून पासून ते 11 जून पर्यंत पावसाची शक्यता असल्याचा अंदाज त्यांनी दिलाय. मात्र एकदा पाऊस पडला की लगेच शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी केलंय. किमान एक इतभर ओलं गेल्यानंतरच पेरणी करावी असंही त्यांनी म्हटलंय. आपल्या आधीच्या अंदाजात पंजाबरावांनी 8 जूनला महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होणार असं सांगितलं होतं. म्हणजेच आता महाराष्ट्रात मान्सून आगमनासाठी अवघ्या काही दिवसांचा काळ शिल्लक राहिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेती कामांना वेग द्यावा लागणार आहे. शेतीची बाकी राहिलेली कामे जलद गतीनं पूर्ण करावी लागणार आहेत.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.